Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. बौद्ध समाजाचा जन आक्रोश मोर्चा यशस्वी, पुरवणी जबाब घेऊन आरोपींवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला जाणार. पोलीस अधिकाऱ्याने मागितली पीडित कुटुंबियांची माफी. शहापूर तालुक्यातील टेंभुर्ली येथील बौद्ध कुटुंबावर झालेल्या अन्यायाबाबत आज शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता बौद्ध समाजाच्या वतीने किन्हवली पोलीस स्टेशनच्या मनमानी कारभाराविरोधात जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी किन्हवली पोलिसांकडून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मात्र शहापूर विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या विनंतीवरून आलेल्या भीमसैनिकांची व पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये टेंभुर्ली येथील बौद्ध कुटुंबावर झालेल्या अन्यायाबाबत या गंभीर घटनेचा आढावा घेण्यासाठी तसेच फिर्यादी यांना जे अपेक्षित होते त्याप्रमाणे त्यांची अपेक्षा तसेच कायदेशीर गुन्हा नोंदविण्यासाठी जी दिरंगाई झाली या सर्व विषयांवर शहापूर विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्यासमोर ॲडव्होकेट किरण चन्ने तसेच उपस्थित सर्व भीमसैनिक यांच्यासोबत चर्चा झाली. यावेळी टेंभुर्ली येथील बौद्ध कुटुंबावर झालेल्या अन्यायाबाबत सोमवारी पुरवणी जबाब घेऊन आरोपींवर पोक्सो अंतर्गत तसेच झालेल्या अन्यायानुसार गुन्हे दाखल करण्याचे शिंदे यांनी मान्य केले. तसेच फिर्यादींना पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांकडून जी वागणूक दिली त्याबाबत किन्हवली पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांनी पीडित कुटुंबियांची माफी मागितली. बौद्ध समाजाकडून जो आज किन्हवली पोलीस स्टेशनच्या मनमानी कारभाराविरोधात जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता व प्रमुख मागण्यांची मागणी केली होती त्याचं समाधान झाल्याने आजचा जन आक्रोश मोर्चा स्थगित करण्यात आला. या प्रसंगी Republican Party of India Secular पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव ॲडव्होकेट किरण चन्ने, महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड, ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने, शहापूर विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, कसारा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश गावित, किन्हवली पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार तसेच पीडित भडांगे कुटुंबीय आणि भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चा स्थगित केल्यावर Republican Party of India Secular पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव ॲडव्होकेट किरण चन्ने यांनी पीडित भडांगे कुटुंबियांची त्यांच्या घरी टेंभुर्ली येथे जाऊन भेट घेतली व भडांगे कुटुंबियांना धीर दिला की आम्ही तुमच्या या लढाईत तुमच्या सोबत शेवटपर्यंत आहोत असा विश्वास देखील त्यांनी यावेळी दिला.
किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत.
जी वीस तारखेला टेंभुर्ली गावामध्ये जी घटना घडली होती त्या घटनेच्या नंतर एफ आय आर झाला आहे. एफ आय आर झाल्यानंतर मग आरोपी अटक झालेत. आरोपी झाल्याच्या नंतर जे फिर्यादीला अपेक्षित आहे, जे सामाजिक लोकांना अपेक्षित आहे त्या मागण्या, यासाठी किनोली प आपला शहापूरमध्ये एक बैठक आयोजित झाली होती. त्या बैठकीमध्ये एक सामाजिक मोर्चा याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या मोर्चामध्ये समज गैरसमज प्रचार अपप्रचार सुरू झाला आणि त्यानंतर काल मी डी वाय एस पी साहेब साहेबांना भेटलो, ॲडव्होकेट चन्ने साहेबांना फोनवर चर्चा होते, श्यामदादा गायकवाडांशी फोनवर बोललो. कालचा जो व्हिडिओ आला ते आपले शहापूर तालुक्याचे विनोदजी थोरात यांच्याशी माझं बोलणं झालं, त्यांना मी बोलवलं होतं आणि पीडित कुटुंब इथं आलेलं. आमची सगळ्यांची अशी मागणी आहे की हा परिवार ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी ताबडतोब संध्याकाळी डोलखांब पोलीस स्टेशनला गेला. डोलखांबच्या पोलिसांनी त्यांची तक्रार घेतली नाही, त्यांना घरी पाठवलं. दुसऱ्या दिवशी ते परत डोलखांबला गेले. त्या ठिकाणी जे गैरतक्रारदार होता ते परिवार बसलेला होता. या अल्पशिक्षित असल्यामुळं, कायद्याचं ज्ञान नसल्यामुळं जी काही एका नोटीसवर त्यांची सही घेतली आणि त्यांना सांगितलं कारवाई झाली, मग त्या घरी गेल्या. आणि एक सामान्य माणसाला अपेक्षित असतं की आता पोलिसांनी काहीतरी कारवाई केली, समोरचा माणूस आता याच्याने त्याला धाक बसेल. पण आरोपी जेव्हा गावामध्ये आला तेव्हा त्यांना असं वाटलं की कुठंतरी आमचा आम्हाला न्याय मिळाला नाही. ते किनोली पोलीस स्टेशनमध्ये आले. किनोली पोलीस स्टेशनमध्ये साडेचार पाच वाजता इथं आले. साहजिकच आहे, कुठलाही गुन्हा दाखल होताना आपण सर्व त्या गुन्ह्याची पार्श्वभूमी, त्याचे मायनस पॉईंट, प्लस पॉईंट याचा सगळ्याचा विचार करतो आपण. आणि ती घटना, त्या घटनेला किती स्वरूप असावं त्यानुसार आपण त्याच्यातून एखादा मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला वाटतं तसं झालं असेल, मात्र पीडित कुटुंबाला इथल्या पोलीस स्टेशनमध्ये जी काही वागणूक मिळाली ती आमच्या म्हणण्याप्रमाणे आणि पीडिताच्या म्हणण्याप्रमाणे जे गृह खात्याच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्यांचा वापर केला गेला नाही. जर एखादी भगिनी रात्री एक दीड वाजता एफ आय आर दाखल होतो आणि मग तो परिवार टू व्हीलर टेबल सीट इथून घरी पोचतो. त्यांना चहा पाणी किंवा कुठल्याही प्रकारचं सौजन्य दाखवलं नाही. असं पोलिसिंग होऊ नये म्हणून आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे. आमचा कुठल्या अधिकाऱ्याच्या विरोधात आक्षेप नाही. पोलिसिंग करताना किमान याचा गाईडलाईन्स पाळाव्यात ही आमची मागणी होती. शनिवारी गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर आरोपी इथं होते. आम्हाला सगळ्यांना असं अपेक्षित होतं की ज्या महिला आरोपी आहेत त्यांना आपण कोणीच सांगणार नाही की रात्री अटक करा, पण जो पुरुष आहे जो तीस वर्षाचा आहे आणि ज्यांनी पंधरा वर्षाच्या मुलांना मारहाण केले, किमान त्याला रात्रभर जरी तुमच्या ताब्यात ठेवला असता आणि मग सकाळी कायद्याप्रमाणे कधी कारवाई झाली असती तर कुटुंबाला असं वाटलं असतं की आमचं कुठेतरी म्हणणं ऐकून घेतलं. तो आरोपी सोडल्याच्या नंतर मलाही माहिती नव्हतं, पण जेव्हा मी तुमच्याशी बोललो आणि तुम्ही सांगितलं की आम्ही त्याला नोटीसवर सोडलंय, मग मी चन्ने ॲडव्होकेट चन्ने साहेबांशी बोललो, ॲडव्होकेट प्रफुल्ल रोकडेंशी बोललो आणि यांच्याशी यांच्यावर मला जे ज्ञान मिळालं ते आम्ही त्यांना सांगितलं. पण तोपर्यंत आम्ही तक्रार दिली होती की इथले सी सी टी व्हीज सगळे सुरक्षित ठेवावेत. त्याच्यानंतर हा आरोपी कोणी सोडला, आरोपी का सोडला याचा आमचा एक आम्हाला शंका होती आणि त्याचा निरसन कायद्याने होईल. मात्र जे झालंय त्याच्यानंतर दोन दिवसानंतर जे काही चालू आहे शहापूर तालुक्यामध्ये हे सामाजिकदृष्ट्या बरोबर नाही. याला कोणीतरी खतपाणी घालावं, कुठून तरी मार्ग चुकीचा निघावा म्हणून तुमच्या विनंतीनुसार आमच्या विनंतीनुसार तुम्ही इथं आलेत आणि आमच्या चन्ने साहेबांच्या यांच्या सगळ्यांच्या आदेशाने की मोर्चा निघू नये, कारण मोर्चाचं नेतृत्व माझ्याकडे दिल्यामुळं माझी कोंडी झाली होती की शहापूरचे लोक मोर्चाला आम्ही येणार नाहीत आणि पीडिताचं म्हणणं आहे का तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्याल, मग कुठून तरी एक समन्वय साधला हवा, त्यासाठी आपण आज आलेलो आहोत. मी पीडित कुटुंबाला सांगेन, त्यांचं काय म्हणणं आहे ना ते तुम्ही तुमच्या भाषेमध्ये साहेबांना ऐकवू द्या, आपल्या साहेबांना ऐकवू द्या आणि ह्या लोकांना ऐकवू द्या.
माझा मुलगा म्हणजे माझ्या दिराकडे राहत असताना.
ठीक आहे, नको बोलू वाटलं असतं, पण पण आम्ही जे सांगितलं ते बरोबर होतं का?
ते काय
हो हो, बरोबर होतं.
मी सांगितलं ते बरोबर आहे ना?
बसा बसा, सगळ्यांना माहिती आहे सगळं.
मी काय तुम्हाला सांगितलं नाही बोला म्हणून असं सांगितलं नाही ना?
नाही नाही, काहीच नाही, फक्त आम्ही.
आता आता जी घटना आहे ना ती सगळ्यांना माहिती आहे, काय घडलं ते पण माहिती आहे. आपण त्याच्यात मार्ग काढण्यासाठी बसलो, तर परत रिपिटेशन नको आहे.
बस बस.
आरोपी पण अटक केलेला आहे. तुमची जी शंका होती की आरोपीला सोडला, तर सोडला हा विषय नाही आहे. आपल्याला कुठलाही गुन्हा दाखल झाल्यानंतर आता आपण ॲडव्होकेट आहात, आपण ॲडव्होकेट आहात, की थोडीफार तरी पोलिसांना तपास शहानिशा करावं लागते काही हे करण्यापूर्वी. तर ती शहानिशा करून आपण हे करून आपण आरोपी अटक केलेला आहे. याच्यात पोलिसांकडनं मला तरी वाटत नाही की कुठलंही हे झालेलं आहे. हा समजा आता तुम्ही म्हणतात पाणी देणं वगैरे त्या गोष्टी झाल्या नसतील, पण आता ते त्या ओघात राहिलेले असतील, ते काय कोणी जाणीवपूर्वक करत नाही. तर तशी आम्ही खबरदारी घेऊ इथून पुढे. खैरनार साहेब, पाणी वगैरे आपलं बाहेरच ठेवलेलं आहे, तर खबरदारी इथून पुढे घेण्यात येईल.
तर मी आपल्या परवानगीने एक मिनिट बोलू.
आणि नॉर्मली कधी नॉर्मली तुमचं जे म्हणणं होतं की कधी कधी आपल्याकडे समजा एकटी महिला तक्रारदार आलेली असेल किंवा काही घरी जाण्याला काही साधन नसेल तर आपण त्यांची व्यवस्था करतो.
उपलब्ध करून दिलेलं आहे.
परंतु आता त्यांची स्वतः ते होते, त्यांची फॅमिली होती, त्यांच्याकडे साधन होतं, त्यामुळे ते त्यावेळेस ते करण्यात नाही आलं किंवा लक्षात नसेल आलं ओघाने, तर त्यात कुठलाही जाणीवपूर्वक कुठलाही हे करण्यात आलेलं नाही. कृपया कुठलाही तसा गैरसमज करू करू नका.
नाही साहेब, पण आपण सुप्रीम कोर्टच्या जजमेंट मग याचा अर्थ असा आपण काढता का की कदाचित आरोपीला अटक नाही करत आपल्या कस्टडीत असताना देखील, आपल्या कस्टडीत आरोपी असताना देखील आपण त्याला रात्री सोडला.
हां हां
मुळात ॲट्रॉसिटीच्या बाबत आपली जी मौनता आहे, ऐका ऐका सर, आपली ॲट्रॉसिटीच्या बाबतची जी मौनता आहे साहेब ती आपण बदलावी अशी आमच्या सगळ्या भीमसैनिकाकडून अपेक्षा आहे.
ऐका ना, हां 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 मौनता अशी तर आमची नाहीच आहे. मी तेच सांगतोय पुन्हा तुम्हाला ते
नाही साहेब, आपण ॲट्रॉसिटीच्या बऱ्याच गुन्ह्यांमध्ये कधीच फॉलोअप केलेलं नाही आहे तुम्ही, कारण मी प्रत्यक्षात सेशन कोर्टपासून हायकोर्टपासून पाहिलेलं आहे की आपल्या बऱ्याचशा केसेसमध्ये आपण मौनता पाळली.
कोणी
आता ज्या आरोपीला एंट्री मिळाली साहेब, त्या एकच केसमध्ये तुम्ही आला होता, एकाच केसमध्ये ते माझ्या आला होता.
मी स्वतः आपण आपलं हायकोर्टात आपलं मॅटर होतं, मी स्वतः आलेलो होतो, तुमची केवढी एक केस होती त्यात आलेलो होतो मी.
बऱ्याचशा केसेसमध्ये आपण आयओ म्हणून स्वतः कधीच फॉलोअप करत नाहीयेत. असे माझ्याकडे, मी असं तोंडी बोलत नाहीये, तर माझ्याकडे डॉक्युमेंटरी आहे, मी तुम्हाला डॉक्युमेंटली पण दाखवू शकतो, डॉक्युमेंटली तुम्हाला मी प्रोड्यूस करतो तुमच्या.
दाखवा दाखवा मला, दाखवा मला, दाखवा मला.
पण यानंतर आपण असं करू नका. आमची सगळ्या दोन्ही तालुक्यातून एकच अपेक्षित आहे.
अहो मी आयो आहे, माझी जबाबदारी आहे, माझी नोकरी आहे, असं थोडी तुम्ही म्हणता त्याचा काहीतरी आधार तर असावा.
नाही, आता आता पण एंट्री मिळाला त्याही वेळेला आपल्याला, त्याही वेळेला आपल्याकडून पोलीस स्टेशनकडून कोणी प्रेझेंट नव्हता तिथे.
मला दाखवा तुम्ही. होते ना आमचे
साहेब, आपली परत आपण तिथं राहणं फार गरजेचं होतं, इतका सेन्सिटिव्ह विषय होता. आयओ म्हणून आपण आहात, आपण तिथं प्रेझेंट होणं फार गरजेचं होतं.
जवळजवळ माझ्या वतीने त्यांना अधिकार दिला होता, ते जाऊ शकतात, ते गेले होते.
नाही, अधिकार दिला जातो आम्हाला माहिती आहे, म्हणजे प्रत्येक आपण प्रत्येक वेळेला मौनता असते म्हणून ॲट्रॉसिटीच्या बाबतीत जर आपली अशी भूमिका असेल तर साहेब खरोखर आपण बदलावी.
हां, म्हणजे प्रभारी अधिकारीच पाठवलं होतं आपण असं. नाही नाही, मौनता म्हणजे.
एक प्रामाणिकपणे एक भीमसैनिकाकडून किंवा एक शहापूर तालुक्यातून किंवा मुरबाड तालुक्यातून संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून जमलेल्या जनतेकडून माझी तुम्हाला मागणी आहे.
बोलतो आता साहेबांच्या परवानगीने. म्हणजे माझी अठरा वर्ष सेवा झालेली, माझी पूर्ण सेवा आदिवासी भागातच झालेली.
मी येणाऱ्या प्रत्येक माणसाला इथं रात्री वाहन नसता मी माझी स्वतःची गाडी किंवा सरकारी गाडी देतो. म्हणजे मी खूप काहीतरी बोलतोय असं नाही. तुम्ही कोणत्याही गावात कोणत्याही पाड्यात गेले तर ते एकच म्हणतील की खैरनार साहेब आम्हाला जेवण खाऊ घालतो, घरापर्यंत गाडी सोडायला पाठवतो. फक्त यांच्याविषयी मी चुकलोय, मी ते कधी त्या दिवशी पण मान्य केलं, आजही मान्य करतो. पण असं जाणून बुजून मी केलं नाही, कारण की एवढीच गर्दी आली होती, एवढेच फोन चालू होते. एक पार्टी म्हणत होती करू नका, एक पार्टी म्हणत होती करा, आणि त्याच्यात न कळत मी यांना जेवणाचं माझ्याकडनं विचारायचं राहून गेलं. म्हणजे असं मा मी तर कुठं शेड्यूल पाहिलं नाही की पोलिसांनी फिर्यादीला आणि त्यांना जेवण द्यावं असेल तर चांगली गोष्ट आहे, पण माझं कर्तव्य मी समजतो आणि येणाऱ्या प्रत्येक माणसाला पोराला जेवल्याशिवाय मी इथून जाऊ देत नाही. आणि रात्री उशीर झाला, सरकारी गाडी नसेल तर मी माझी गाडी स्वतः पाठवतो आणि त्यांना घरापर्यंत सोडतो. याच्यात जर आती मी बोलत असेल तर कोणताही एक हद्दीतला त्र्याण्णव गाव आहे, दोनशे पाडे, एकही माणूस तुम्ही आणून दिला की साहेबांनी आमच्याबरोबर चुकीचा वागलाय तर मी खरंच तुमचा माफी जोग आहे. आणि त्या दिवशी पण मी चन्ने साहेबांना बोललो, यांच्याविषयी माझ्याकडनं न जाणून बुजून मी केलं नाही, न कळत किंवा काय माझ्यावर टेन्शन असेल त्या गोष्टीमध्ये ते राहील. त्या गोष्टीसाठी मी आजही मान्य होतो, कालही मान्य होतो आणि परवाही मान्य राहील. पुन्हा असं माझ्याकडनं तर कधी होणार नाही की तो मला जातीने कोणताही जातीचा असो पण तो माझ्याकडे आलाय या दृष्टीने मी त्याच्याकडे पाहतो. यांच्या परत मी पुन्हा असं माझ्याकडनं होणार नाही याची मी शंभर टक्के काळजी घेईल, एवढंच सांगेन तुम्हाला.
काय होतं बाकी काही नाही.
आता त्याबद्दल तुम्हीच बोला, म्हणजे तुम्ही बोललेले जास्त हे राहील.
झालं, गुन्हे बोलून झाले.
नाहीतर आम्ही गेलो ना आमच्या मागं सोडून दिलं
हीच खेदाची गोष्ट आहे साहेब.
असं.
आता अटक, आता आपण ॲडव्होकेट आहात, अटक आरोपी सोडणं हे तर आमच्या हातात नाही आहे ना, ते तर कोर्ट ठरवणार.
हा नाही नाही, जो आरोपी अटक होता साहेब त्या रात्रीची गोष्ट बोलतो साहेब. त्या रात्री आरोपी तुमच्या ताब्यात, रात्री आरोपी तुमच्या ताब्यात होता.
मी काय सांगितलं तुम्हाला की नोटीस देऊन सोडलेलं होतं, नोटीस देऊन आपण सोडलेलं आहे, त्याच्यानंतर हजर राहण्याची तारीख दिली, त्यावेळेस अटक केलेली आहे, प्रोसिजर झालेली ना.
नाही साहेब, पण
आम्ही त्या दिवशी पण तेच बोलतोय, आजही डिनाय डिनाय करत नाहीये ना, डिनाय करत नाहीये आज.
पण नोटीस देऊन नोटीस ॲट्रॉसिटी सारख्या गुन्ह्यामध्ये साहेब आपल्याला अटक करण्याचे किंवा नोटीस देण्याचे हे आपल्याला अधिकार आहेत.
हो आहे, येस, हो
I am right, या गोष्टीसाठी आम्ही सहमत आहोत. परंतु त्याला सब सेक्शन तीनशे चोवीस सारखा गुन्हा दाखल होता.
हां.
ही गोष्ट फार महत्वाची होती, लागलेलं आहे त्याच्यामध्ये तीनशे तेवीस लागलेलं आहे, यासारखा गुन्हा दाखल होता.
तीनशे चोवीस लागलाय का? तेवीस आहे, तेवीस.
आणि त्या समाजातली परिस्थिती, त्या वाड्यातली परिस्थिती किती भयानक होईल. आम्ही तुम्हाला बोलत नव्हतो की त्याला तात्काळ तुम्ही अटक करून जेलमध्ये जेरबंद करायचा होता, पण त्यावेळेस तुम्हाला तुमच्या कस्टडीमध्ये त्याला ठेवायचा होता. इम्पॉर्टंट हे होतं.
आता कस्टडीत कसं ठेवता येईल? आता तुम्ही पण ॲडव्होकेट आहात, कसं ठेवता येईल तुम्ही सांगा ना.
हा अरे साहेब तुम्ही तुम्ही सुप्रीम कोर्टचे
वकील
ठेवला
तुम्ही
साहेब, वकील साहेब म्हणणार आहे साहेब,
म्हणजे ठेवला म्हणजे चोवीस तासाच्या आत प्रोड्यूस करणं आवश्यक आहे ना आपल्याला. असं आहे, नोटीस देऊन सोडलेला आहे, लिगली सोडलेला आहे, म्हणजे त्या गोष्टीवर आर्ग्युमेंट प्लीज नको आहे.
त्याचंही त्या त्या मुलाच्या कानामध्ये अजून दुखतंय.
हां,
आम्ही तरी साहेबांना सांगितलं तीनशे चोवीस ॲड करा. त्याच्यानंतर तो पंधरा वर्षाचा आहे, त्याचा त्याचे कपडे काढले, ते कपडे फाडलेत.
पोक्सो लावायला पाहिजे होतं. हम्म.
आम्हाला असं वाटतं पोक्सो लागायला पाहिजे. त्याचं तुम्हाला ते चेन्नई साहेब असतील.
पोक्सो लागायलाच पाहिजे होतं ना. येस, पाहिजेच होतं.
फिर्यादीतच आहे का?
फिर्यादी पूर्ण स्टेटमेंट.
फिर्यादीत जे होतं त्याप्रमाणे सेक्शन लागलेलं आहे.
सांगत होते ना तसे ऐकून घेतलं रे त्यांचं.
हा,
ते सांगत होते फिर्याद
तुम्ही सांगत होते का तसं?
हो, सांगितलं आम्ही.
ते बोलले ना त्या दिवशी.
तुम्ही जे दिले व्हिडिओ शूटिंग.
कपडे पण दाखवले आलेलो, पूर्ण कपडे माखलेले ते ते पण आम्ही पिशवीतून काढून दाखवले.
या या संदर्भात मी तुमच्याशी पण चर्चा केली होती.
त्याच्यासाठी मी तुम्हाला दोन तीन वेळेस बोलवलंय, मला त्यांचं स्टेटमेंट घ्यायचं, ते आले नाही. त्यांना विचारा. त्या दिवशी मी दोनदा गावात आलो, तुम्हाला सांगितलं की तुम्ही या ऑफिसला बँकेचे स्टेटमेंट द्या, आपल्याला ते याच्या प्रस्तावासाठी यायचं आहे. मी त्यांना विचारा, म्हणजे असं नाही
ऑफिसला आम्हाला बोलवलंच नाही.
नाही, बोलवलं आम्हाला, पण त्या
नाही बोल
नाही बोलव,
तुम्ही आलेच नाही.
कोर्टामध्ये नेलं.
नाही त्या दिवशी बोलवले होते.
बोलवले पण आम्हाला तिथे नाही नेले, आम्हाला डायरेक्ट कोर्टामध्ये नेले.
कोर्टामध्ये नेले आम्हाला.
सर, या याच्यामध्ये एकच आता हे आहे की त्यांचं जी फिर्याद राहिली ती सप्लिमेंटरी
कोर्टात नाही, आम्हाला कोर्टाचं सांगितलंच नव्हतं.
हा ठीक आहे ना, त्यांनी यावं ना आमच्याकडे स्टेटमेंट घेऊ ना.
घेऊन टाका. हा, बस, सप्लिमेंटरी स्टेटमेंट घेऊन टाका.
असं
आपण प्रोड्यूस करू.
ओके. तर आता साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे तुमच्याकडून त्यांना हे अपेक्षित आहे का तुमचं जे म्हणणं राहिलं असेल ते तुम्हाला आता परत मांडायचे आणि तुम्हाला जबाबाला पण यायचे, दोन्ही मुलांना आणायचे जबाबाला,
या तुम्ही, सगळ्यांचे स्टेटमेंट घ्यावं लागेल ना मला.
स्टेट म्हणजे जबाबाला यावं लागेल. तुम्हाला ज्यांच्यावर विश्वास असेल त्यांना घेऊन या. तुम्हाला असं वाटलं की बाबा आमचे स्टेटमेंट बरोबर घेतील, वाचून जो दाखवणार असेल त्याला घेऊन या, नाही तर आम्ही येऊ. हां,
रवींद्र गायकवाड सर, गायकवाड गायकवाड
नाहीतर आम्ही येऊ. पण त्यांना जे अपेक्षित आहे म्हणजे त्यांना तुमचे जबाब लागतील, त्यांना तुमचा बँकेचं पासबुक लागेल, त्यांना तुमचं जे काही डॉक्युमेंट्स
सर,
उभा राहतो,
ते आपण द्यायची तर तुमची आता.
ते आले नाही. मी.
नमस्कार. आपण सर्वांनी या ठिकाणी साहेबांच्या आपले एस डी पी साहेब आहेत, मिलिंद शिंदे साहेब, तसेच आपले ॲडव्होकेट साहेब आहेत, जे आपल्या सर्वांचं जातीबरोबर धर्माबरोबरच माणुसकी कशी जपली जाते याचं नेतृत्व करणारं एक कणखर नेतृत्व आहे, जे आपल्यासाठी या ठिकाणी आलेलं आहे. आणि एक या कार्यक्रमाप्रसंगी या निषेध मोर्चाच्या अनुषंगाने आपण जे गैरसमज झाले होते, मित्रांनो, मी सर्व माझ्यासमोर इथे वरिष्ठ आहेत, पण मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की माणसाच्या आयुष्यात सगळ्यात दलिंदर गोष्ट कुठली असेल तर ती मिसअंडरस्टँडिंग आहे, गैरसमज आहे, जे तुमच्यात आणि आमच्यात झाले होते आणि त्याच्यामुळे हे प्रसंग आले. साहेबांनी, चंदे साहेबांनी आपल्याला तेच सांगितलं का गैरसमज कसा असताय. प्रत्येक गोष्ट ज्यावेळी तुम्ही आणि पोलीस आणि फिर्यादी आपल्या ज्यावेळी समन्वय साधू आपण योग्य प्रकारे, त्यावेळी त्या कार्यक्रमाची किंवा त्या प्रसंगाची निश्चितच एक चांगल्या ठिकाणी येऊन त्याचा अंत होईल. आणि असं कुठलीच नाही, कुठलीच गोष्ट नाही की ज्या ज्या प्रकरणामध्ये आपले एस डी पी ओ साहेबांनी, आता साहेबांना जवळजवळ अडीच वर्ष झाले साहेब या ठिकाणी, पण आतापर्यंत असं कुठलीच परिस्थिती उद्भवली नाही ज्या ठिकाणी असं कुठला एक कुठला तरी वेगळा प्रकार झाला असेल. प्रत्येक गोष्टीत प्रत्येक प्रकरणात साहेबांनी व्यक्तिशः, आता काल आमचे चंदे साहेब ज्या ठिकाणी आले, साहेबांनी फक्त मला फोन केला आणि साहेबांना साहेब या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्याच नियोजनासाठी होते, तर साहेबांनी सांगितलं की आम्हाला साहेबांना भेटायचे. ज्यावेळेस मी साहेबांना निरोप दिला, विदिन एक एक तासाच्या आत साहेबांनी ते कार्यक्रम वगैरे आटपून साहेबांची मिटिंग घेतली, एक चांगली चर्चा झाली आणि या सगळ्या चर्चेचं फलित आपल्या समोर आलं. आणि खरंच आपण सर्वांनी एक शांततेच्या मार्गाने या ठिकाणी एक चर्चा झाली, म्हणून म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचा एक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमच्याकडून एक थोडंसं सर काही नाही, पण एक थोडीशी नाश्त्याची सोय आहे, एक माणुसकी कशी जपायची साहेबांनी सांगितलं, थोडासा एक नाश्ता आहे, एक अल्पहार आहे, तो आपण सर्वांनी घ्यावा आणि असंच शांततेत पद्धतीने आपल्या आपल्या घरी जाऊ, बस एवढं सांगेन.
तुम्ही सॅटिस्फाय आहात ना?
इकडे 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 या पुढे या.
या पुढे, जा पुढे, जा पुढे, जा पुढे, जा थोडीशी पुढे. जय भीम. आज किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये टेंभुर्लीच्या बाबतीमध्ये जी घटना घडल्या त्या घटने घटनेचा आढावा घेण्यासाठी आणि त्याच्यामध्ये ज्या फिर्यादींना अपेक्षित असते ती त्यांच्या अपेक्षा आणि कायदेशीर जे एफ आय आर करण्यासाठी जी ढिलाई झालेली आहे या सगळ्यांची चर्चा माननीय डी वाय एस पी साहेबांसमोर ॲडव्होकेट किरण चेन्ने साहेब आणि सर्व भीमसैनिकांच्या समावेत झालेली आहे. त्या बाबतीमध्ये जो पुरवणी जबाब आहे तो पुरवणी जबाब घेण्याचं साहेबांनी मान्य केलेलं आहे. या फिर्यादींना जाण्यासाठी आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांना जी वागणूक मिळाली ती वागणुकीच्या बाबतीमध्ये संबंधित पोलीस स्टेशनचे साहेब आहेत त्यांनी माफी मागितलेली आहे. आणि हे आज आपलं जे आपण पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो म्हणून मांडायला त्याचे आपलं समाधान झालेलं आहे. जमलेल्या सर्व भीमसैनिकांनी आपापल्या घरी शांततेने जायचे. हा लढा आपला असाच चालू राहील जोपर्यंत आरोपी त्यांना कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत आपला हा लढा चालूच राहील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.